नमस्कार, मी वैशाली आणि आमच्या अंगणात आलेलं सदाफुलीचं झाड आहे. हे साधंसं दिसणारं झाड किती सुंदर दिसतं आणि हे सदाफुली म्हणजे ही सतत फुलणारी वनस्पती. ही फुलं एवढी सुंदर दिसतात. तर आज या फुलांबद्दलच मी माहिती सांगणार आहे. नावाप्रमाणे सदा फुललेली ही सदाफुली खरं तर अमेरिकन वनस्पती आहे, पण ती आपल्या भारतामध्ये सर्वत्र आढळून येते. ही सदाफुली शोभेच्या बागेत बऱ्यापैकी दिसून येते, पण आयुर्वेदात तिचे महत्त्व सांगितले गेले आहे. सदाफुलीची जर फुले आपण चेहऱ्यावरील काळ्या डागांवर चोळली तर ते काळे डाग कमी होण्यास मदत होते. आणि त्या फुलांबरोबर तुळशीच्या पानांचाही रस जर एकत्र करून लावला तर त्याचा परिणाम आपल्याला लवकर दिसून येतो. आणि उन्हाळ्यामध्येही किती छान फुललेली आहे, तिला पाणीही जास्त लागत नाही. पिरियड्समध्ये जर ही पाने सेवन आपण केली तर मासिक धर्मातील जे आपल्याला काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स येतात तर तेही कमी होण्यास मदत होते. तसेच मधमाशी चावल्यावर पानांचा रस त्यावर लावला तर लवकर आराम मिळतो. खरचटल्यावरही जर या पानांचा लेप चोळून लावला तर त्यातही आपल्याला आराम मिळतो. आणि या सदाफुलीच्या पानांचा लेप केसांनाही लावला तर आपल्या केसांची गळतीही बऱ्याचशा प्रमाणात कमी व्हायला मदत होते. तर ही अशी सतत फुललेली आणि सतत हसरी असलेली सदाफुली तुम्हाला कशी वाटली ते सांगा. आणि या सदाफुलींची जी बिया येतात तर त्याही आपण आपल्या कुंडीमध्ये आणून ते आपल्या कुंडीतही आपण ती लावू शकतो. सदाफुलीच्या प्रत्येक फांदीवर या अशा पद्धतीनं शेंगा आलेल्या दिसतात आणि ह्या शेंगा वाळल्या की त्यातून त्या बिया तयार होतात आणि त्यातूनच या सदाफुलीची छोटे छोटे रोपे तयार होतात. तर पिरियड्समध्ये जी काही या पानांबद्दल सेवन करण्याची माहिती दिलेली आहे ती आपल्या तज्ज्ञ व्यक्तीकडून माहिती घेऊनच त्याचं सेवन केलेलं कधीही चांगलं. तर माझं चॅनेल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.